अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या Navi Mumbai शाखेतर्फे महाराष्ट्र भूषण अभिनेते अशोक सराफ आणि सुलेखनकार अच्युत पालव यांना भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केल्याबद्दल नागरी सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अशोक सराफ आणि अच्युत पालव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अच्युत पालव यांची Navi Mumbai त कलादालन करण्याची मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ मान्य केली.
हे नाटककार, त्याच्यानंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या Navi Mumbai शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची, आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठेतरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला.